या ठिकाणी त्या ठिकाणी आपलं सुशोभीकरण केलं पाहिजे. मग पप्पून मला विचार मांडला, त्या दिवशी आपल्या शिवबाने विचार मांडला, जे सगळे युवक आहेत, मुकेश असं सर्वजण, तर त्यांनी म्हणले की आपण, मी म्हणलं त्यांना आपण बसू. बसल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सुशोभीकरणासाठी काय लागतंय ते एकदा या ठिकाणी आम्हाला सांगा. पण मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस मी मुंबईला गेला असतात की आपण त्यांना आमचे जे सहकारी आहेत प्रवीण देशमुख त्यांच्याकडे आपण सर्वजण गेलात आणि त्यांनी कोणत्या गोष्टीचा न विलंब करता त्यांनी नाही का 1 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी कामासाठी दिलेला होता. 1 लाख रुपयाचा त्या ठिकाणी दिलं आणि नाही का त्या पुतळ्याचं सुशोभीकरण केलं. मग सुशोभीकरण केलं, राहिलेल्या गोष्टी काय आहेत त्या आपण येणाऱ्या काळामध्ये आपण करून घेऊ. पण पुन्हा त्या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो की आता या ठिकाणी सांगतो, हे अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर चालणारं हे सरकार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी आज सकाळी सांगितलं की या ठिकाणचं हे जे सरकार आहे माननीय आपले डॉक्टर annabhau sathe यांच्या विचारावर चालणारं हे सरकार आहे. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी आपले जे नगरविकास खात्यातर्फे जे काही कामं असतात, आता तुम्हाला सांगतो की आमचे उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब एक संवेदनशील नेतृत्व आहे. या ठिकाणी सांगतो की या काल परवा उखळदमध्ये एक कार्य या ठिकाणी काम एका संस्था चालकानं फीसच्या बाबतीमध्ये अडवणूक केली आणि त्या एका साधारण वारकरी संप्रदायाच्या मुलाला त्यांनी म्हणजे वारकरी संप्रदायाच्या या ठिकाणी त्या माणसाला मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. मी ही गोष्ट त्यांना सांगितली, त्यांनी फोनवरून त्या दाम्पत्याला त्या ठिकाणी त्या परिवारातील लोकांना बोलले आणि त्यांनी एक सहकार्य करण्याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि असं हळवं व्यक्तिमत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, हे घर बसवणारे नेतृत्व आहे. माझ्या समोर एक प्रसंग झाला होता. एक या ठिकाणी पुण्यामधला एक कार्यकर्ता शिवसेनेचा कार्यकर्ता होता. शिवसेनेचा कार्यकर्ता असताना त्याला एक आजार झाला, आजार म्हणजे पॅरालायसिस झाला. पॅरालायसिस झाल्यानंतर ती माता शिंदे साहेबांकडे ज्यावेळेस गेली, शिंदे साहेबांनी तिची व्यथा ऐकून घेतली. ती व्यथा अशी होती की अशा अशा प्रकारचा आमचा या ठिकाणचा तुमचा जो कार्यकर्ता होता आणि त्या कार्यकर्त्याला एक पॅरालायसिस झाला आणि घर अर्धवट बांधलं आणि माझ्याजवळची सगळी काही जमापुंजी आहे ती सर्व जमापुंजी ही दवाखान्यात गेली.
माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी लगेच फोन उचलला आणि फोन उचलल्यानंतर जे काय घराचं काम आहे त्यांनी स्वतःहून करून दिलं. हे असं हळवं व्यक्तिमत्व आहे. घर उभारण्यासाठी ज्या काही अडचणी या ठिकाणी आपल्या नगर विकास विभागातून होतील, दुरुस्त करण्यात येईल. मला वाटतंय निश्चित प्रमाणावर माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपले जे 105 जे घरं आहेत आणि आपल्यामधला जो काही GR या ठिकाणी काढायचा आहे आणि प्रशासनाला काय सूचना द्यायच्या निश्चित प्रमाणावर या ठिकाणी ह्या देणार आहेत. राहिला प्रसंग आता नगर विकास खाता आता तुम्हाला माहिती आहे की आता शिंदे साहेबांकडे आहे. या ठिकाणी आपल्या समाज बांधवासाठी आता या ठिकाणी हे समाज मंदिर या ठिकाणी समाज भवन झालेलंच आहे, पण माझा उद्देश जरा वेगळा आहे. या समाज मंदिर आहे मान्य आहे, पण या ठिकाणी आपल्या गोरगरीब जनतेच्या मुलीच्या लग्नाच्या अनुषंगानं या ठिकाणी आकाशजी तुम्ही आता या ठिकाणी नेतृत्व करीत होतात. काय आहे की विकासाची कास कशामुळे होती? आज मला सांगा, राज्यामध्ये तर आहेच, देशामध्ये नेतृत्व कोणाचं आहे? मोदीजींचे. राज्यामध्ये माननीय शिंदे साहेबांचे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे, अजितदादांचे, हे तिघ जण जे नेतृत्व करतात महाराष्ट्रातलं. आज तुम्ही बघितलं असतं की त्यांचे निर्णय जे आहेत ते गोरगरीब जनतेसाठीच आहेत, चांगल्या कामांसाठीच आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपल्या या गोरगरीब जनतेच्या मुलींचे लग्न, माझ्या भगिनींचं लग्न या ठिकाणी व्यवस्थितरित्या पार पाडावं या अनुषंगाचं मोठं सभागृह सुद्धा आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे.